नाही, सांगली जिल्ह्यात सांगली लोकसभा मतदारसंघाला संजय काका मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील. भारतीय जनता पार्टीनं गेल्या 10 वर्षामध्ये जी विकास कामं केली, मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली वेगवेगळ्या योजना आल्या, या आपल्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं पाणी योजनासाठी मोठा निधी दिला. त्याचबरोबर 4 हायवे गेले आपल्या भागातून, शेतकऱ्यांना सन्मान निधीतून मदत केली, मागासवर्गीय समाजांना घरकुलं, अशा विविध योजना, ज्या योजना सांगता येणार नाही त्या इतक्या मोठ्या योजनेत आणि त्यातून निधी लोकांना उपलब्ध करून दिला. त्यामुळं संजय काका पाटील हॅट्रिक करणार आणि वन वे हॅट्रिक करणार.
संजय काकांच्या समोर आव्हान तुम्हाला कोणाचं वाटतंय?
आव्हानच नाही ना, संजय काका वन वे आहेत.
समजा जर इथं महाविकास आघाडीचा उमेदवार जर बदलला आणि विशाल पाटलांची जर उमेदवारी फायनल झाली तर विशाल पाटलांचं आव्हान असेल का?
आमचं आव्हानाचं आमचं नाही, आम्ही विकासाच्यावर निवडणूक लढवतोय. त्यामुळं विरोधी उमेदवार कोण आहे ह्याला काय देणं घेणं नाही, आमच्या लोकांचाच आम्हाला पाठिंबा आहे. त्यामुळं आव्हानाचं काही विषयच नाही, आव्हानच नाही आम्हाला.
याबद्दल आता सध्या इथं भाजपच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की संजय काकांच्या समोर आव्हान नाही. आता आपण काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विचारूया.
बोला. भाजपचं आव्हान नाही, काँग्रेसचं आव्हान नाही असं म्हणण्यात काय अर्थ नाही, कारण काँग्रेसचं आव्हान ही प्रत्येक वेळी राहतेच. आव्हान नसणं ही काही विषय नाही, कारण विशाल पाटील जर उभा राहिले तर आव्हान ही 100% होणार आहे.
आणि आता भाजपच्या वतीने सांगण्यात आले की मोठ्या प्रमाणात विकास निधी आणलाय, या गावासाठी संजय काकांनी कोणकोणती कामं केलीत आणि त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
या गावासाठी पेविन ब्लॉकला तेवढा काहीतरी निधी दिला आहे, बाकीचा निधी काय आम्हाला तर काही दिसला नाही कुठं दिल्या.
संजय काकांचं काम तुम्हाला कसं वाटतं?
संजय काकांनी खरसुंडीमध्ये, आज संजय काकांचा कुळस्वामी असेल ही असेल, पण खरसुंडीमध्ये काकांचं 10 वर्षातलं काम बघितलं तर फक्त 5 लाखाचं आहे. ह्याच्या व्यतिरिक्त काकांनी बाहेर कुठं निधी दिला ही माहीत नाही देवस्थानला, पण आज ह्या ठिकाणी नुसतं 5 लाख रुपये निधी देणं म्हणजे दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि त्यांचा कुळस्वामी हा.
तुमचं म्हणणं आहे कुलदैवत असून काकांनी इथं निधी दिला नाही.
हा कुलदैवत असून निधी कमी. आणि आता आपण बघतोय एवढा विकास निधी झाला तेवढा विकास निधी झाला, पण खरसुंडीत जेवढा द्याय पाहिजे होता तेवढा निधी त्यांनी दिलेला नाही.
ब वर्गासाठी 10 वर्षात का ब वर्गात गेलं नाही मग? 10 वर्ष झाली, 10 आम्ही सुद्धा त्यांचं काम केलं आहे 10 वर्ष, आम्ही सुद्धा त्यासनी 10 वेळा सांगितले बाबांनो ब वर्गात जाऊ द्या, ब वर्गात जाऊ द्या, अजून सुद्धा गेलेलं नाही.
काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं मत आहे की काकांनी इथं 5 लाखाचा फ्लेवर ब्लॉकसाठी निधी दिला आणि त्या व्यतिरिक्त कुठलाही निधी दिला नाही, कुठलंही काम झालं नाही.
काका हे सांगली जिल्ह्याचे खासदार आहेत आणि तिसऱ्यांदा खासदार होणार आहेत. प्रथमतः त्यांनी चौकशी करावी. काकांच्याकडे आता जवळजवळ 592 गाव आहेत, एक महापालिका आहे, 3 नगरपालिका आहेत आणि 5 नगरपंचायत समिती आहेत.
या माध्यमातून त्यांना निधीचा जो तोकडा होतो, पण त्यांची बाजू भले काकांनी निधी दिला नसला तर आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी व पक्षाचा जो निधी आलेला आहे त्यातून इथं भरपूर काम झालेलं आहे. दलित वस्ती समाजामध्ये सभागृह झालेलं आहे, परत दुसरं एक वाचनालयाची इमारत झालेली आहे. परत तुम्हाला सांगायचं झालं तर टेंभू योजनेसाठी जवळजवळ काकांनी आगेपिछाड करून 1200 कोटी निधी आणलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आता हे म्हणतात की निधी दिलेला नाही किंवा काय नाही किंवा काय नाही, निधी त्यांच्याकडे तोकडा आहे, 5 लाख नाही, त्यांनी भरपूर निधी दिलेला आहे. आणि सगळ्यात मोठं काका असतील, राजेंद्र देशमुख असतील, आमदार पडळकर साहेब असतील, यांच्या माध्यमातून भरपूर म्हणजे इथं गुरव समाज मोठा आहे. या समाजाला आज तागायत कोणी गिनलं नव्हतं, पण आज त्यांनी गुरव समाजासाठी संत काशीबा महाराज विकास महामंडळ काढलेलं आहे आणि इथून आमच्या समाजाचं पण चांगलं होणार आहे. एका समाजावर काकांचं राजकारण नाही, पण बरेच समाजासाठी काढलेलं आहे. विश्वकर्माची योजना आहे, त्या विश्वकर्मा योजनेचं अतिशय चांगलं काम चाललेलं आहे. जवळजवळ 292 लोकांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, पण आचारसंहिता अचानक लागल्यामुळे तो निधी त्यांच्या खात्यावर वर्ग झालेला नाही आणि 292 पैकी 279 प्रकरणं त्यात पात्र झालेली आहेत आणि त्या पात्र लाभार्थ्यांना आचारसंहिता संपल्या संपल्या खात्यावर प्रत्येकी एक एक लाख रुपये वर्ग होणार आहेत. आणि त्यामध्ये मी या खानापूर विधानसभा मतदारसंघाचा संयोजक आहे. काम अतिशय पद्धतीने चांगलं चाललेलं आहे. वर सिद्धनाथ विद्यालय आहे, आदर्श माध्यमिक विद्यालय आहे आणि वर गावाची वस्ती जी आहे ती आता पश्चिमेच्या बाजूला वाढत चाललेली आहे. टेंभूचा जो पूल आहे तो बारका झालेला आहे, तर आता जवळजवळ त्याला 2.5 कोटी रुपये निधी धरून तो मोठा करून ड्रेनेज लाईन वरून खालनं आणण्याचे आणि गावाभोवतीच्या चारही लाईनी पडळकर साहेबांच्या माध्यमातून आणि खासदार काकांच्या माध्यमातून, हर्षवर्धन देशमुख सभापती असतील यांच्या माध्यमातून पूर्ण गावाची आत्ता गटर लाईनची जी पूर्ण बंदिस्त गटर लाईनचं काम आहे त्याचं पण टेंडर एक तत्व जवळजवळ 2 किलोमीटरचं झालेलं आहे, 1.5 किलोमीटरचं होणार आहे, पण ते आचारसंहिता झाल्यावर सगळी कामं सुरू होणार आहेत. आणि एकटे काका खासदार आहेत, पण इथं आमदार साहेब मोठा निधी देत आहेत.
याबद्दल आता यांनी सांगितलं की टेंभू योजनेसाठी 1200 कोटी रुपयाचा निधी त्यांनी आणलाय. नेमकं पाणी कुणी आणलं, पाण्याचं श्रेय कुणाचं आहे?
हे पाणी 2014ला मुख्यमंत्री पृथ्वीराजबाबा चव्हाण असताना मग खरसुंडीमध्ये पाणी आलं. त्यानंतर कुणीही श्रेय घेईल, त्या श्रेयाला नागनाथ अण्णा नायकवडे यांचं श्रेय आहे. तिथून पुढून मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, येथून शासन मनोहर जोशी असतील, अनिलभाऊ बाबर असतील, बऱ्याचशा मान्यवरांनी काम केलं. आणि त्यातल्या त्यात जास्त काम म्हटलं तर अनिल भाऊनी काम केलेलं आहे या ठिकाणी. कोण काही सांगेल, पाणी 2014ला खरसुंडीमध्ये दाखल झाले.
पाणी जर 2014ला दाखल झालं असलं तर पाणी काय डायरेक्ट असं येत नाही. शेतकऱ्याला अर्धा किलोमीटरचा पाट करायचा असला तर त्याला 2 तास तिथं JCB न्यायला लागतोय. तर पाणी जे आहे युती शासनाच्या काळात राजेंद्र देशमुख आमदार असताना गणपतराव देशमुख साहेब, संपतराव देशमुख साहेब या तिघांच्या काळात जास्तीत जास्त हे झालं. अजून गावात ह्या भागात माहीत नाही, जयंत संभाजी निकम, मुक्काम पोस्ट कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली ह्या व्यक्तीनं सर्वे केला. डॉक्टर भारत पाटणकरांची ते बादशाह आहेत आणि त्या माणसाला ही सगळी लोक वेडी म्हणायला लागली. तर पाणी जे आहे युती शासनाच्या काळात गोपीनाथ मुंडे स्वर्गीय उपमुख्यमंत्री असताना राजेंद्रअण्णा देशमुखांना विचारलं, तुम्हाला मंत्रिपद पाहिजे का अजून काय पाहिजे? तर अण्णांनी सांगितलं मला मंत्रिपद नको, माझी जनता व्याकुळ झालेली आहे, ह्या जनतेला पाणी द्या. या तीन देशमुखांनी, संपतराव देशमुख, राजेंद्रअण्णा देशमुख व भाई गणपतराव देशमुख, या तीन देशमुखांच्यामुळे हे पाणी आलेलं आहे. कारण की कसं आहे, पायात त्यांनी घातला. आता कळस कसा आहे, ह्याला कळस म्हणता येणार नाही, पण पाणी चालू आहे. ज्या त्या काळात जो तो प्रतिनिधी आहे, भले मग अनिल बाबर असतील त्या काळात त्यांनी काम केलं, आमदार सदाशिवराव पाटील असतील त्यांच्या काळात त्यांनी काम केलं, पण 2014ला 100% मला तर माझ्या खात्रीनुसार वाटतं की सदाशिव पाटील आमदार होते. मग असं म्हणावं की आमदार सदाशिव पाटलांनी पाणी आणलं का? ज्या त्या काळात ज्या त्या आमदारांनी ज्या त्या परिस्थितीवर मात देऊन जे ते करत असताना त्यांनी पाणी आणलेलं आहे. आणि कसं आहे, लोकप्रतिनिधी लोकाला हा पाहिजे असेल तर जनता त्याला निवडून देते, पुढच्या वेळेस दुसरा पाहिजे असेल जनता त्याला निवडून देते. ज्या त्या लोकप्रतिनिधीला म्हणजे आत्तापर्यंत मी म्हणतोय हनुमंतराव देशमुख, हनुमंतराव पाटील साहेबांच्यापासनं किंवा त्याच्या आधीचे आपले पाऱ्याचे शहाजी बापू असतील, त्या काळापासून आत्तापर्यंत प्रत्येकानं थोडं थोडं प्रत्येकाचं श्रेय आहे, पण जास्तीत जास्त याचं काम आहे हे यांना कबूल करावं लागेल. आत्ताच हे बोलले की शिवसेना या काळात काम झाले, पण शिवसेना या काळात त्यावर भाजप बी होतं. आणि ह्या आमदारांनी राजेंद्रअण्णा देशमुखांनी स्पष्ट सांगितलं मला काही नको, नाहीतर त्यावेळेस त्यांना MBBS college, BMS college, अजून कोणतंही कॉलेज मिळालं असतं. पण त्या व्यक्तीने सांगितले की माझे गरीब मुलं आहेत, माझ्या तालुक्याला एक ITI होऊ दे, माझ्या तालुक्यात आश्रमशाळेच्या माध्यमातून जो निवासी संकल्प आहे मुला मुलींचा ते एक इमारत होते आणि त्यांनी स्वतः शासनाला जागा दाखवली की इथं करा. त्यांनी त्यांच्या कारखान्याच्या रोडला ते दिलेलं आहे आणि ह्यांनीच मान्य केले की आता शिवसेनेच्या काळात शिवसेनेवर भाजप होतं हे त्यांना माहीत नसावं.
खासदारांचं काम तुम्हाला कसं वाटतं?
नमस्कार. एक नंबरचा आहे.
आता सध्या तिरंगी लढत लागण्याची शक्यता आहे, पण एखाद्या वेळेस महाविकास आघाडीचा उमेदवार बदलला जाण्याची शक्यता आहे.
होय, बर,
समोर काकांच्या विशाल पाटील हे उमेदवार असू शकतात, तर याचं आव्हान वाटतंय का?
बरोबर आहे. नाही, आमच्या नजरेन तरी आम्ही एवढ्या दिवस खेळलेलो आहे, ते पहिल्यापासून आम्ही भाजपचंच आहे, त्याबद्दल काय वांधा नाही की भाजप स्तुती करतो याची बाजूला आहे. पर मोदी साहेब आहेत म्हणल्यानंतर काका निवडून आल्याचं माहीत.
आत्ताच अण्णांनी सांगितलं आम्ही भाजपचंच आहे. मागच्या वेळी राहुल गुरवने सांगावं की संजय काकांच्या प्रचाराला ह्यातलं किती गडी होतं. संजय काकांनी पहिल्या वेळेला ज्यावेळेस निवडणूक लढवली त्यावेळेला राहुल गुरवसोबत किती कार्यकर्ते होतं संजय काकांना मतं मागायला.
चालू आहे. मग सध्या वातावरण कसं आहे इथं, महाविकास आघाडी का महायुती?
महायुती.
काकांनी विकास कामं केलं नाहीत असं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
कामं केलेत का न केले हे सर्व जनतेला माहीत आहे. तर मग गेल्या टायमाला आम्ही पण त्यांचा प्रचार केला होता, 3.5 लाख मतं पडले. तुम्ही 4.5 वर्षात का लोकांची भेट घेतली नाही, असा आमचा प्रश्न आहे सर्व नागरिकांचा.
बरं, पाणी काकाने आणलं नाही असं सगळ्यांचं श्रेय पाण्याबद्दल असं म्हणते.
हो का, ही योजना युतीच्या 95 साली युतीच्याच काळात झाली. तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी, उपमुख्यमंत्री गोपीनाथराव मुंडेजी साहेब असतील, पुन्हा पाटबंधारे मंत्री एकनाथ खडसे साहेब असतील, यांनी आपाचे जे 5 आमदार होते त्यावेळी त्यांनी सरकारला पाठिंबा दिला, त्यावेळेस ती मंजूर झालेली योजना आहे. मंत्रिपद नाकारून आमच्या भागाला पाणी द्या हे म्हणणारे लोक होते.
पश्चिम भाग पाण्यापासून वंचित आहे आणि लोक म्हणतात की वरनं पाणी आलं पाहिजे, त्याशिवाय काय काय लोक मतदानावर बहिष्कार सुद्धा घालणार असं सुद्धा बोलते.
पाणी येणार आहे, हे टेंडर मंजूर झालेलं आहे, पाणी एक 10-15 दिवसात येण्याची शक्यता आहे.
आमदार अनिल भाऊ बाबर यांनी व खरसुंडीच्या वरच्या म्हणजे बलवडी घाटातून जे पाणी पडणार आहे त्या पाण्याचा विषय पूर्वीच संपवलेला आहे. निविदा निघाल्या, काम नुसतं चालू करायचं आहे एवढंच फक्त राहिलं आहे, काम चालू होणार आहे. आणि आता कसं होतं आहे, प्रत्येकाला वाटतं की बाबांनो आम्हाला पाणी लवकर मिळालं पाहिजे, म्हणजे जेव्हा तो लोकप्रतिनिधी ज्या त्यांचा विषय आहे तो, पण पाणी लवकरच वरनं पडणार आहे, कारण त्याची निविदा निघाल्या, मंजुरी मिळाल्या, सगळं झालं आहे. फॉरेस्ट विभागानं अडवून धरलं होतं, त्याच्यामुळे त्यांचीसुद्धा मंजुरी मिळालेली आहे, त्याच्यामुळे पाणी वरनं 100% पडणार आहे. पण ते अनिलभाऊ बाबर यांच्या प्रयत्नामुळे पडणार आहे हे नक्की आहे.
खासदार संजय काकाच्या कामावर मी समाधानी आहे आणि खरसुंडीतली बारानी लोक या काकांच्या कामावर समाधानी आहेत. कारण याचे काय की गोपीचंद पडळकर साहेबांच्या मार्फत या खरसुंडीला अनेक निधी साहेबांनी दिलेला आहे. त्यात उदाहरणं म्हणजे गडशी समाजाच्या वाद्य कारखान्यासाठी DPDCमधनं आमदार साहेबांनी पुढाकार घेऊन 50 लाख रुपये त्यांच्या इमारतीसाठी उभा केले. तसेच अनेक इथं खरसुंडी बेघर लोक होते, त्यांना जागा देण्याचे काम गोपीचंद पडळकर साहेबांच्या मार्फत केलेले आहे. अनेक भाजपाच्या स्कीमा आमदार साहेबांच्या मार्फत राबवल्या जातात, त्यामुळे या खरसुंडी गावामध्ये बाराने लोक हे भाजपच्या पाठीमागं आहेत.
आताच आमच्या मित्रांनी सांगितलं की गोपीचंद पडळकर साहेबांनी निधी दिला आहे, हे दिलं आहे, सगळं दिलं आहे. पण मला एक त्यासनी विचारायचं आहे की गडशी समाजाचं समाज मंदिर आणि डवरी समाजाला समाज मंदिराला जे पैसे आले होते ते माघारी कशामुळे गेले?
आत्ताच आमच्या एका मित्रानं सांगितलं की निधी परत जातोय, तर त्यांचं म्हणणं आहे ते 100% मी आता ग्रामपंचायत सदस्य आहे, मी 100% मान्य करतो. तत्कालीन मंत्री शिवाजीराव देशमुख साहेब, स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेबांनी मोहन काकांच्या माध्यमातून विकास सोसायटी चेअरमन प्रभाकर पुजारी यांनी 1 गुंठा जागा गडशी समाजाला दिला. तिथं समाज मंदिर बांधलं गेलेलं आहे, ते सुस्थितीत आहे. परंतु परत गोपीचंद पडळकर साहेबांनी त्या समाजासाठी निधी दिला, परंतु जागा उपलब्ध नसल्यामुळं ते काम थांबलं. जागा आहे, त्या समाजाची जमीन आहे, पण गावापासून 1.5-2 किलोमीटर लांब आहे, तिथं समाज मंदिर बांधून काही उपयोग नाही. यासाठी गोपीचंद पडळकर साहेबांनी त्यांची जी आत्मसात जी कला आहे, गायन कला व वाद्यवृंद तयार करण्याचा जो त्यांचा कारखाना आहे, त्यासाठी त्यांनी ते 10 लाख रुपये थांबवून 50 लाख रुपये आणि 50 लाख रुपये जरी त्यांचं काम नाही काय झालं तर परमनंटली त्यामध्ये गायनशास्त्राची शाखा जी सुरू करणार आहेत त्यासाठी ते लॅप्स केलं आणि त्यांनी त्यांना 50 लाख रुपये निधी दिले. तर त्यांनी मला सांगावं 10 लाख मोठे का 50 लाख मोठे? आणि ह्याच्या आधी पण कसं आहे, मागं पण आम्ही सत्तेत होतो, गाव आहे ते तीर्थक्षेत्राचं, कोण कुठल्या जागा सोडायला नाहीत, गावाच्या भोवतीनं सगळीकडे अतिक्रमण झालेलं आहे, मध्ये तलाठी ऑफिसला जागा आली तो निधी गेला, मागच्या वेळेस पण असंच हे झालं. आणि आता सगळ्यात मोठं जे काकांनी काम हाती घेतलेलं आहे ते तीर्थक्षेत्र ब वर्गाचं काम हाती घेतलेलं आहे. त्याला साथ आहे आमदार गोपीचंद पडळकर साहेबांची, नामदार सुरेशभाऊ खाडेंची व राजनाथ देशमुख या चौघांच्या माध्यमातून फक्त औपचारिकता आचारसंहिता लागल्यामुळे घोषणा व्हायची राहिल्या, कारण त्याची जी तरतूद झाली होती जिल्ह्यासाठी ती 200 जवळजवळ एक 80 कोटी तरतूद झाली होती, त्यात ती बसत नव्हतं. तर दोन्ही एकदम असं करायचं आहे की तीर्थक्षेत्राची घोषणा व निधी गावाला पहिल्या टप्प्यात कमीत कमी 2.5 कोटी रुपये निधी येणार आहे. आणि तो सिद्धनाथ नगरीत उभारून सांगतो मी, एक भाजपचा संजय काका पाटलांचा व भाजपचे पदाधिकारी त्यांचा प्रामाणिक कार्यकर्ता आहे की 100% आचारसंहिता झाल्यावर हे आणि हा वर जाणारा पूल ही दोन्ही कामं व आता आमचा मित्र बोलला की गडशी समाजाला जे वाद्यवृंदाचं जे केलेलं आहे हे सगळी कामं मंजूर आहेत, फक्त औपचारिक तरी घोषणा व्हायची राहिल्या. आचारसंहितेमध्ये काकांनी जाऊन परत आचारसंहिता लागायच्या आधी समजलं सगळ्यांनी की ह्या 2 दिवसात आचारसंहिता लागेल, जाऊन प्रयत्न केला पण ते सक्सेस झालं नाही, कारण की बाकीच्या मंदिराला म्हणजे औदुंबर असेल, दिघंचीचं खंडोबा मंदिर असेल, हरिपूरचं संगमेश्वर मंदिर असेल, बरीच मंदिर आहेत, त्यांना निधी ओव्हर म्हणजे त्यांना दिला गेला निधी. आणि त्यानंतर फक्त निधी नुसती घोषणा करून काय उपयोग नव्हता, पण निधी पण पाहिजे होता आणि ब वर्गात पण घालायचं होतं. पण आता काही लोक म्हणतील की ह्याच्या आधी का घातलं नाही, का अडचणी होत्या, मागच्या वेळेस पण घालायचा प्रयत्न केला झालं नाही, मागच्या आमच्या बॉडीत पण झालं नाही, पण आता ह्या बॉडीत 100% जे झालेलं आहे. आणि खासदारकीची निवडणूक झाल्या झाल्या परत आमदारकीची निवडणूक आहे, ते खासदारकीची निवडणूक झाल्या झाल्या आचारसंहिता शिथिल झाल्या 8व्या दिवशी 100% खरसुंडी तीर्थक्षेत्र हे ब वर्गात. आणि ह्याचा एक उल्लेख सांगतो, ब वर्ग म्हणजे गावाला निधी येणार आहे, तुमच्या कोणत्याही पूजापाळीला किंवा कुठल्याही याला अडचण येणार नाही. काही अपबुद्धी व्यक्तीच्या लोकांनी असं पसरवलं की ब वर्गात देवस्थान गेलं की तुमचं पूजापाळी असलं काही नाही, तो निधी गावाला येणार आहे. आता तुम्ही मला सांगा, औदुंबरला ब्राह्मण समाज आहे, तिथं निधी दिला आहे, तिथं काय पूजापाळीला अडचण आहे का? तर असं चुकीचे गैरसमज पसरू नका, गावचं ह्यामुळं नुकसान व्हायला लागले. आणि 2.5 कोटीची फाईल 2 कोटी 55 लाख रुपये खरसुंडी तीर्थक्षेत्रासाठी मंजुरी आहे.
ती समाजाचे सभामंडपाला पैसे आले होते, मात्र त्यांचं सभामंडप होते आणि त्यांना जागा नव्हती, त्या कारणास्तव मुदत संपून गेल्यामुळे ते पैसे परत गेलेले आहेत पुन्हा तांत्रिक कारणानं. आणि अजूनही अजूनही डवरी समाजाच्या सभामंडपाला पैसे आलेले आहेत आणि ते काम थोड्या दिवसात जागा उपलब्ध करून आम्ही करणार आहे, ग्रामपंचायतमार्फत होणार आहे ते काम.
म्हटलं की खरसुंडीला निधी येणार आहे, भरपूर येणार आहे. मग आम्ही असं किती दिवस झाला ऐकतोय की निधी येणार आहे, निधी येणार आहे, कशाने येणार आहे हे आम्हाला अजूनपर्यंत काही कळलं नाही. आणि दिघंचीसारखं गावाचा ब वर्गात झाला समावेश खंडोबा मंदिराचा. आता शेवट आता आचारसंहितेला लागायच्या अगोदर एक 5-6 मंदिरासनी ब वर्गात घातलं. मग सत्ता येऊन आमची 1.5 वर्ष झाली ती भाजपची गावात. आणि भाजपच्या सत्तेच्या याला सभेला सुद्धा ग्रामपंचायतीच्या काका आले होते गावात. मग त्यावेळेला काकांनी सांगितलं होतं की ब वर्गासाठी मी प्रयत्न करतो. मग मागणं खंडोबा मंदिर झालं, औदुंबरचं मंदिर झालं, मग खरसुंडीच का वगाळलो? मग आता आचारसंहिता लागली, इलेक्शन आलं का मग सांगायचं की 8 दिवसात करतो, 10 दिवसात करतो. मग ही सांगण्यासारख्या गोष्टी आहेत का?
10 वर्ष झालं देशामध्ये सरकार आहे, मग मोदींचं काम चांगलं आहे का UPAचं सरकार होतं त्यांचं काम चांगलं आहे?
कसं आहे, आता एक 50-60 वर्षाचा जो माणूस आहे त्याचा जन्म झाला हा काँग्रेसच्या काळी स्थापन झालेल्या सरकारी दवाखान्यात, तो शिकला काँग्रेसच्या साली, काँग्रेसचं सरकार असताना स्थापन झालेल्या शाळेत, आणि त्याचा आता 20 वर्षाचं पोरगं म्हणतंय 70 वर्षात काँग्रेसनं काय केलं.
म्हणजे तुम्हाला म्हणायचं काँग्रेसचं काम चांगलं आहे?
नक्कीच आहे, 100%. ह्या देशात ज्यावेळेस स्वातंत्र्यपूर्व काळात किंवा स्वातंत्र्यानंतरच्या काळात एक सुईसुद्धा बनत नव्हती, त्या देशात आता मोठमोठे उद्योग स्थापन झालेत. ते काय ह्या 10 वर्षात स्थापन झालेत का हे पण विरोधकांनी सांगावं किंवा भाजपच्या लोकांनी सांगावं. हे उद्योग UPAच्या काळातले आहेत का NDAच्या काळातले आहेत? ते मोदी साहेबांनी शेतकऱ्यांसाठी PM किसान योजना, ते वार्षिक 6,000 रुपये काहीतरी अकाउंटवर टाकणे. आमच्या भागात सर्वसामान्य आता द्राक्ष बाग आहेत आणि डाळिंब बाग आहेत प्रसिद्ध आहे. सर्वसाधारण विचार केला तर एक द्राक्ष बागायत किंवा डाळिंब बागायत असो, वर्षाला 1 लाख रुपयाचा औषध आणि त्याला लागणारं ते रासायनिक वगैरे आहे ते बागायतीवर खर्च करतो. त्या 1 लाखावरती या सरकारनं 18%ची GST बसवल्या. म्हणजे वर्षाला किती हजार रुपये घेते शेतकऱ्याकडनं? 18,000 रुपये एक्स्ट्रा घेते आणि त्याच्यातलं 6,000 माघार देते. आणि हे म्हणते पंतप्रधानांनी आम्हाला 6,000 रुपये दिले. तरी शोकांतिका आहे. 6,000 नक्कीच द्या, परंतु ज्या शेतीच्या लागणाऱ्या त्या औषधांवरचा 18% GST सरकारने रद्द करावा आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांना 6,000 रुपये द्यावा.
शासनानं जी खतं आहेत सगळं आहे त्याच्यावर 18% GST आकारला आहे आणि 6,000च्या तुलनेत ती लय मोठी रक्कम आहे. लोकांचं असं मत आहे की
त्याचं असं म्हणणं आहे की तुम्ही म्हणताय रास्त GST आकारला आहे. आता एकच प्रणाली आहे, त्यांना माहीत नसेल ती पाळण्यात असताना जकात नाका चालू होता, जकात नाका तेवढ्या प्रमाणात भरायला लागायचा, परत व्हॅट भरायला लागायचा. ते सगळं GSTचा आधी त्यांनी उल्लेख सांगावा, GST कशाला म्हणतात.
सर्व्हिस टॅक्स भरायला लागायचा. हे सगळं कॅन्सल करून एकच मोदी साहेबांनी GST केलेला आहे. त्या अंडर असं झालेलं आहे की राज्यातली, देशातली, भारताची, भारताबाहेरची, भारताबाहेर जाणारी येणारी सर्व 2 नंबरची मक्तेदारी ही थांबलेली आहे. आज मोदींनी सांगितलेलं आहे की बाबा साखर एवढाच दर, आज FRPनुसार त्यांना लोकांना पैसे मिळू लागले. नाही पहिला 900 रुपये 400 रुपये लोकांनी ऊस घातला आहे. तर यांना माहीत नसेल GST कशाला म्हणतात, तो त्यांनी आधी अभ्यास करावा. GST सगळे टॅक्स कॅन्सल करून एकच टॅक्स ठेवला GST 18% आहे, मान्य आहे. आणि ते लोक शेतकरी भरायला तयार आहेत, शेतकऱ्यांचं काही म्हणणं नाही. फक्त त्यांचं म्हणणं काय, आमच्या हातात द्या. ही मगाशी काय म्हणले, शाळा त्यांच्या काळातली, अहो असंच आहे, आजा मेल्यावर बाप राहतो, बाप मेल्यानंतर राहतो राहतो, नातवानंतर परतवान राहतं, तसंच हे चाललेलं आहे. आता जरी ह्यो नातू असला किंवा मुलगा असला तर 100% काम चांगलं होणार आहे आणि चांगलंच काम चाललेलं आहे. माझं असं म्हणणं आहे, 60 वर्षी त्यांनी भोगले, आता यांनी 10 वर्ष भोगले, अनेक 50 वर्ष भाजपला भोगू दे. हॅट्रिक भाजपचीच होणार आहे, हॅट्रिक नाही कायमच भाजप राहणार आहे. भाजप जवळजवळ मी सांगतो अजून 50 वर्ष यांच्या मानगुटीवरून हलत नाही आणि चांगलं काम चाललेलं आहे. आज तुम्ही मला सांगा, आमच्या इथं गलाई बांधव आहेत, मेंढपाळ आहेत, त्यांच्या स्कीमा जाऊन खेडोपाडी तुम्ही विचारा भाजपनं काय केले. आज मंत्री माहीत नव्हता, आज आमच्या अशा लोकांची व्यवस्था झाल्या. हा इथला जो कणा आहे हा सगळा सोन्या गोल्डवरचा कणा आहे. हा आटपाडी माणदेशातला खटाव तालुका, तासगाव तालुका, कवठे महांकाळ तालुका, ह्या खानापूर तालुक्यामध्ये सोन्या चांदीचं ह्या लोकांनी अक्षरशः जेरीस आणला होता धंदा. आमची लोकं रडली काँग्रेस सत्ता असताना, त्यांच्याकडून ते दुकानात पडलेलं मटेरियल असू दे काय असू दे किंवा यांनी गोल्ड कंट्रोल बसवलं. पण आता जे चाललेलं आहे टॅक्स भर, तुझ्याकडे 50 किलो सोनं असू दे पण टॅक्स भर. तो म्हणतो मी सुखी आहे, रात्री मला व्यवस्थित झोप लागते. आता आमचा जो गलाई बांधव आहे तो अतिशय सुखी आहे. फक्त हे जे चाललेलं आहे तुम्ही फक्त बाहेर जे लोक आहेत गावगाड्यातनं बाहेर जे आहेत शहरात लोक, त्यांना फक्त विचारा कसं चाललेलं आहे.
तुम्ही ज्यावेळी तुमच्याकडे मार्केट कमिटी होती, तुम्ही सभापती होता, त्यावेळी काकांनी मार्केट कमिटीसाठी काय काम केलं?
काकांनी बाजार समितीसाठी नवीन गोदाम योजना, परत बाजार समिती अंतर्गत रस्त्यासाठी भरपूर मदत केलेली आहे. आणि काकांच्या बरोबर भाजप सरकार जे पुनर्मंडळ होतं भाजपच्या ताब्यामध्ये, त्याही काळामध्ये त्यांनी भरपूर मार्केट कमिटीसाठी मदत केली आहे. आपलं डाळिंब संकुलन आहे, निर्यात केंद्र आहे, डाळिंब निर्यात केंद्र, ह्यासाठी भरपूर मदत झाली. आणि काका हे तसं कामाचा माणूस आहे, काका हे 100% निवडून येणार.
खासदारांच्या कामावर तुम्ही समाधानी आहे का?
आता समाधानी आहे, पण कसं आहे, कामही झाली पाहिजे विकासाची, होतील, काय विषय नाही, आहे समाधानी आहे. हां,
पाणी काकाने आणलं असं आता भाजपकडून सांगण्यात आलंय, यावर तुमचं मत काय?
नाही नाही, पाणी भाजपचे मनोहर जोशी त्यावेळी मंजुरी मिळाली, हे सगळं कराय, पण सगळ्यांनी सहकार्य केल्यामुळे पाणी आलेलं आहे. असं कोणाचं एकट्या श्रेय म्हणता येणार नाही याला. अनिल भाऊनी काम केले, सदाभाऊनी केले, जे काय राजेंद्र अण्णांनी केले, मग ते कुठल्या पक्ष आहे ते आपण काय बघण्यात अर्थ नाही, पाणी येणं महत्त्वाचं आहे.
सध्या वातावरण कसं आहे इथं, महाविकास आघाडी का महायुती?
दोघं निम्म निम्म आहे, 50-50%.
तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत काय?
आमचं मत काय आहे, आता काका आहेत, विकास म्हणावा असा झालेला नाही, करायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. पण आता बघूया काय जनतेचा कौल आहे ते.
त्यांनी असं सांगितलं की मोदी साहेबांच्या सभेला काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सुद्धा जावं लागणार आहे आणि यावं लागणार आहे.
अहो, निरोप काय जरी आला आणि काय जरी झालं तर परिवर्तन ही जिल्ह्यात होणारच आहे. जिल्ह्यात परिवर्तन होणार आहे, त्याच्यामुळे कोणाचा काय निरोप येईल, कोणाला कुठं जावं लागेल, ही सगळं वेळ काळ ठरवलंच की.
इथं काय झालं आहे, नाचता येईना अंगण वाकडा असा प्रकार झाला आहे. आता आमचे एक मित्र म्हणले की मोदींजींची सभा फक्त काकांना, तर आमचे सहकारी पक्षातले म्हणले की मोदींची सभा जी होणार आहे ती फक्त काकांचं हॅट्रिक करून त्यांना केंद्रात मंत्री म्हणून पाठवायचं यासाठी होणार आहे. आणि दुसरी गोष्ट सांगतो, मोदी इथे येणार आहेत त्या दिवशी तुम्हाला कळेल मोदी काय येणार आहेत. काकांच्या हॅट्रिकसाठी पण येणार आहेत, काकांच्या प्रचारार्थ पण येणार आहेत. आणि जो मेन काय काम आहे ती त्या दिवशी त्यांना कळेल की बाबा आपल्याला पण त्या सभेला जायला लागणार, ही त्यांना निरोप येणार आहेत, त्यासाठी मोदी साहेब इथे येणार आहेत.
आपण म्हणणं की काँग्रेसचं काम चांगलं आहे किंवा भाजपचं काम चांगलं आहे. आता ॲक्च्युली भाजपनं जर कामच, मोदी सरकारनं जर कामच केलं नसेल तर जनता लिगली डावलणार आहे. किती 7 मला वाटते हां किंवा नाही नाही रिझल्ट लागल्यानंतर जर त्यांनी कामच ॲक्च्युली केलं नसेल तर ते निश्चितच ते पद म्हणजे खाली होणार आहेत आणि काँग्रेसचं सरकार येईल. आणि जर काँग्रेसच्या कामापेक्षा मागल्या काँग्रेसच्या कामापेक्षा जर भाजपचं काम चांगलं असेल तर निश्चित भाजप ही बहुमताने येणार आहे. असं कुणीही मानायचं हे नाही की बाबा ह्यानं काम केलं, ह्याचं काम गलत आहे किंवा ह्याचं काम चांगलं आहे, ते आता जनताच ठरवेल ना. मगाशी बी मी मुद्दा काय केला की गटतट हे महत्त्वाचे फॅक्टर आहे. गटतट म्हणजे नेते लोक किंवा कार्य जे अटॅचमेंट आहे, म्हणजे जे मतदार प्रत्येक माणसाला प्रत्येक कार्यकर्त्याला अटॅच आहे, ती लोकं काय सांगते ती किंवा खाली त्या शेवटच्या क्षणापर्यंत काय होतंय ह्याच्यावर सुद्धा त्याचा निकालावर डिपेंड राहणार आहे.
जनतेनं आता ठरवलंय अबकी बार पलटवार.
हां.
तर माझ्या गलाई बांधवांना विचारा की संप किती दिवस चालू ठेवला होता ह्याने, त्यातनं मार्ग काढला का? गलाई बांधवांनी किती नेत्याच्या जे आपल्या लय राहू द्या बाकीचं जिल्ह्यातल्या किती नेत्यांच्या गाठी घेतल्या, त्या लोकांनी किती जणांना पुढे प्रश्न मांडला आणि त्यातनं मार्ग निघाला का? आणि दुसरा प्रश्न असा आहे माझा की जिल्ह्यात सगळीकडे ह्योच विषय आहे की टेंभू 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 टेंभूचं पाणी आलंय, सगळं झालंय, पण त्याचा ऊस कोण नेणार? किती कारखाना चालू आहे ती आणि खरसुंडीत किती शेतकऱ्यांनी ऊस लावला आणि ऊस लावणं का बंद केलंय, ही एवढं खरसुंडीच्या भाजपच्या कार्यकर्त्यांनी सांगावं की का बंद झाला खरसुंडीत ऊस लावणं.
किती जणांनी बंद पाडले.
मी स्वतः ऊस शेतकरी आहे, मी माझं स्वतःचे रसवंतीगृह आहे त्या दोन ऊस कोणीही नेत नाही खरसुंडीतला. प्रत्येक पुढाऱ्याच्या मागं लागावं लागतं की माझा यावेळेस न्यायला लावा. मग एकही शेतकरी आता खरसुंडीतला ऊस लावण्याच्या मनस्थितीत नाही, याचं उत्तर त्यांनी द्यावं. आणि पूर्वीची जी कारखान्याची देणी आहे ती आपल्या तालुक्यातला विषय सांगतोय मी, फक्त आटपाडी तालुक्यातला, त्या देण्याविषयी जरा बोलूया की आपण, की आता शेतकऱ्यांनी काय अडचणी आहे त्या, की कुणी ऊस नेला. आता इथला ऊस जातोय आमचा पडळला सातारा जिल्ह्यात, मग आम्ही पुन्हा त्यांच्या पाठीमागं जायचं का गारगे साहेबांच्या, ते आमचे ऊस नेते ते म्हटल्यावर. मग तालुक्याच्या नेत्यांनी सांगावं की बाबा ऊसाचं काय करायचं आणि त्याच्यावर कसा मार्ग काढणार. आता टेंभूचं पाणी आलं ही बाग विषय सोडून द्या आता तुम्ही, पण जे शेतकऱ्यांनी ऊस केला आहे त्या शेतकऱ्यांनी काय मार्ग आहे हे सांगावं नेत्यांनी.
आज आपण बघतोय गॅसचा दर 350 होता, आज 1100कडे गेला. पेट्रोल 60 रुपये होतं, 110 म्हणजे स्वस्त एकदम झाले, निवांत झोप लागते. आज काँग्रेसच्या लोकांनी भ्रष्टाचार केला असेल, राष्ट्रवादीचा केला असेल, आज भाजपमध्ये गेले म्हणजे ते काही शुद्ध आणि धुतल्या तांदळासारखे झाले का हो? नाही झाले. ह्यानेच आरोप करायचा, ह्यानं घोटाळा केला, ह्यानं टाका ना, कशासाठी तुम्ही तुमच्या पक्षात घेताय त्यांना? घेऊ नका.
तुम्ही आता सभेला या मोदींच्या.
त्यांनी घोटाळा केला, भ्रष्टाचार केला ही 100% मान्य आहे, पण त्या माणसाला तुम्ही जेलमध्ये टाका, असं करू नका. आणि भाजपच्या निष्ठावंत माणसासनी न्याय द्या. आज खरसुंडीत निष्ठावंत कोण आहेत हे विचारा, आणि निष्ठा सोडून किती जण आलेत ह्याचा पण अभ्यास करावा, एवढंच मी सांगतो या ठिकाणी थांबतो.